जय शिवराय आजच्या या गावपेठ दौऱ्यासाठी बारगाव उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माझे आमदार बाळासाहेबजी नागट माऊरी शेठ खड्नागेश धरुंद्राल चौधरी भास्कर शेठ असतील तुषार भाऊ थोरात हो आमचे चौकले काका मोहन शेठ बांगर बाजीराव शेठ ढोले आमचे विलय शेठ पाटे आपले सर्वांचे आदरणीय टट्टू डी के भुजबळ साहेब शेठ पारखे विश्वनाथ शेठ प्रकाश शेठ चव्हाण अशोक नानाय गोडके संभाजी शेठ चव्हाण यांनी धकधक्त मनोर मनोगज व्यक्त केला तो आमचा युवा सहकारी राहुल चव्हाण भाऊ वाजगे आपण सगळे मान्यवर कारण ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी स्वागत केले हे स्वागत पाहिल्यानंतर तुमचं आश्वासन ऐंशी टक्क्याचं पाहिल्यानंतर वेगळं काय बोलायचंय पण माऊली शेठ तुम्ही बैलगाडा शरतीचा उल्लेख केला आणि पारगावकरांनी काही लोकांच्या मीठ चोळायचं काम केलं असेल का नामोल काही जणांच्या दुखते <स्थाथा> भाग द्या पण आपण सर्वांनी जे मनापासून स्वागत केलं खरोखर आपली माणसं पाठीशी असली ना का लढण्याची उमेद मिळते आता तुम्ही म्हटलात इथं दोन दिवसांपूर्वी काहीतरी सभा झाली तर तसे दोन दिवस मला यायला उशीर झाला कारण दोन दिवसापूर्वी जेव्हा काही मंडळी राहुल भाऊ प्रचारात व्यस्त होती त्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन होता आणि राजकारण निवडणूक सत्तेसाठी हपापलेपणाने इकडे तिकडे जाण्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर नतमस्तक होणं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मी माझं कर्तव्य समजलं आणि म्हणून मी वडू दुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर नतमस्तक झालो छत्रपती संभाजी महाराजांनी या मातीसाठी आपल्या स्वराज्यासाठी आपल्या स्वाभिमानासाठी रक्त सांडलं याची जाणीव ठेवून वडू तुळापूरला रक्तदान केलं आणि त्यानंतर दुपारनंतर जो काही प्रचाराचा दौरा होता तो सुरू केला असो पण इथं आल्यानंतर अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या असतील कोणी म्हणत असेल खासदार नव्हते जर खासदार नव्हते तर केवळ या जिल्हा परिषद गटासाठी ही एवढी कामांच्या या आल्या नसत्या जर कोणी विकासाच्या गोष्टी म्हणत असेल तर केवळ या जिल्हा परिषद गटासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आलेला निधी हा जवळपास सात कोटी रुपयांचा सा आहे आणि बजेटमधली मंजूर कामं ही अठरा कोटी रुपयांची आता संशोधनाचा विषय हाय तुम्ही सगळे कागद खाली घ्या खाली वाचून बघा जर या एवढ्या शिफारसी असतील तर जेव्हा कामं झाली जेव्हा भूमिपूजन झाली तेव्हा माऊली शेठ ति तिथ नाव असणार नाही याची काळजी कोणी घेतली हा संशोधनाचा विषय आता येऊन कोणी टीका करत कोणी टीका करण्यात असतील तर मी त्यांना एवढं सांगत की भावा ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबरी असतात निवडणूक आत्ता लोकसभेची म्हणजे माऊली शेठ तुम्ही म्हणालात की आंबेगावमध्ये दोन शक्ती एकत्र आल्यात पण आंबेगाव तालुक्यातली जमिनीवरची जर परिस्थिती बघितली तर आंबेगाव तालुक्यामध्ये एकजुटीनं महाविकास आघाडीचा प्रत्येक पदाधिकारी सर्वसामान्य जनता ही खंबीरपणे उभी आहे ना आपल्या तालुक्यात मात्र काही जणांचं झालंय लग्न लोकाच आणि अशी परिस्थिती काही लोकांची झाली त्यांनी विनंती माझी अंगावर आला तर शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि जपून पावलं टाका एवढीच विनंती करी तर लोकसभेची निवडणूक आपण कुणाची पालखी वाहतो याचा एकदा विचार करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजन्मभूमीतले आपण मावळे समजतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रायतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका अशी ही घोषणा केली होती असं आज्ञापत्र लिहिलं होतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतले जर आपण मावळे असू तर जेव्हा आम्ही सगळेजण नाना आपण सगळेजण मावली शेत आळे फाट्याच्या चौकात जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चिरडलं गेलं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चाळीस टक्के निर्यात कर लादला निर्यात शुल्क लादला त्यावेळी आंदोलन करत होतो त्यावेळी दिल्लीला जे गेले होते त्यांनी उत्तर द्यावं अडीच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी झाला का तालुक्यातल्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे जे महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांबरोबर इथलं आंदोलन सोडून दिल्लीला गेले आणि नंतर सांगितलं प्रश्न तिथं सुटणार आहे आमचा चोवीस रुपयाने किती जणांचा त्यावेळी अडीच लाख मेट्रिक टन पैकी किती जणांचा कांदा खरेदी झाला तो झाला तर झाला त्यानंतर जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कांद्यावर निर्यात बंदी आली म्हणजे भावानं साधा विचार करा जे मत मागायला येतील आणि जे इतरांची पालखी वाहून तुम्हाला सांगायला येतील त्यांना एवढाच प्रश्न विचार समजी शेठ एकरात बारा टन कांदा निघतो आपल्या राहुल शेठ सारखी ऐंशी एकराची शेती सोडून द्या दोन एकराचा जर कांदा असला प्रकाशेत तर दोन एकराच्या मध्ये चोवीस टन कांदा निघाला पाहिजे बरोबर दो डिसेंबर दोन डिसेंबरला कांद्याचा भाव होता चाळीस रुपये चोवीस टनानुसार चोवीस टन कांद्याचे नऊ लाख साठ हजार रुपये मिळणार होते किती नऊ लाख साठ हजार रुपये मिळणार होते त्याला दोन एकराच्या कांद्याचे तीन डिसेंबरला निर्यात बंदी केली चाळीस रुपयाचा कांदा दहा रुपयावर आला किलो माग तीस रुपयाचं नुकसान झालं दोन एकराच्या ज्या शेतकऱ्याला नऊ लाख ,00, साठ हजार रुपये मिळणार होते त्याला फक्त दोन लाख चाळीस हजार रुपये मिळाले म्हणजे त्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय ते सात लाख वीस हजाराचं हे त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालंय इतरांची पालखी वाहणाऱ्यांनी सांगावं वा। ही पालखी वाहत असताना या जुन्नर तालुक्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जर एकरा माग दोन एकरा माग सव्वा सात लाखाचं नुकसान झालं असेल ते भरून कोण देणार उत्तरं दिली जातात या गोष्टी मुळशेत आपल्याला अनेकदा उत्तरं दिले जातात विकासासाठी संभाजीराजे काही लोकांना भूमिका बदलाव्या लागतात ज्या विकासाची गंमत सांगतो तुम्हाला आपल्याकडे दूध आहे दूध दुपत आहे कोणी पन्नास लिटरचं दूध घालत असेल कोणी वीस लिटर घालत असेल कोणी शंभर लिटर घालत असेल राहुल शेठ आपल्याकडे दोनशे लिटर, आप लिटर दूध घालणारी पण माणसं अख्ख्या जिल्ह्याचं दुधाचं जर कलेक्शन बघितलं तर सव्वीस लाख लिटर बरोबर दूध घालतोय किती आपण बावीस नाही तर पंचवीस रुपये आपल्याला अपेक्षा किमान पस्तीस चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे दुधामागं दहा रुपयाचं नुकसान आहे सव्वीस लाख लिटर मागं दिवसाचं पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे दोन कोटी साठ लाखाचं महिन्याचं हे नुकसान होतं ऐंशी कोटी रुपयाचं गेले वर्षभर आपण बावीस रुपयाने दूध घालतोय पंचवीस रुपयाने दूध घालतोय वर्षभराचं नुकसान झालं नऊशे साठ कोटी रुपयाचं जिल्ह्याचं नियोजनाचं बजेटच हजार कोटी आहे जिल्ह्याचं नियोजनाचं बजेट हजार कोटी सर्वसामान्य तुमच्या आमच्या खिशातून गेल्या वर्षभरात काढले गेलेले पैसे नऊशे साठ कोटी कुठले फ्लेक्स लावताना कुठले बॅनर लावताय का काबी विकासासाठी या भूमिका बदलल्या आणि हे जे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं मोदी सरकार आहे त्यांची पाठी घेऊन तुम्ही पळायचं झालं तर आम्ही तुम्हाला शिवजन्मभूमीचे स्वाभिमानी मावळे कसं म्हणावं हा महत्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून हा आपल्याला निर्णय घ्यायचा